जय कर्मवीर.
बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म कधी झाला?
कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी झाला.
त्यांचे संपूर्ण नाव काय होते?
कर्मवीर अण्णा यांचे संपूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते.
मग त्यांना कर्मवीर असे का म्हणतात?
अगदी बरोबर आहे. तर कर्मवीर ही भाऊराव पाटील यांना जनतेने म्हणजे रयतेने दिलेली उपाधी होती. आणि कर्मवीर या शब्दाचा अर्थ काय आहे, तर कर्म म्हणजे काम आणि कर्मवीर म्हणजे कामांचा राजा, की जो आपल्या कामाने प्रसिद्ध झालेला आहे, ज्याने असं आगळं वेगळं असं कार्य केलेलं आहे, त्यांना कर्मवीर असे म्हणतात.
त्यांना कर्मवीर अण्णा असं सुद्धा म्हणतात ना?
अगदी बरोबर आहे. कर्मवीर त्यांना जनतेने दिलेली उपाधी होती, तर त्यांना अण्णा असं देखील म्हणत असत. तर त्यांना अण्णा असं का म्हणत, तर सातारा या ठिकाणी त्यांनी वसतिगृह सुरू केले होते आणि त्यांच्या वसतिगृहामध्ये अनेक विद्यार्थी होते. तसाच त्यांचा धाकटा भाऊ बंडू हा देखील तिथे राहत होता आणि धाकटा भाऊ बंडू हे आपल्या वडीलधाऱ्या भावाला अण्णा असे म्हणत आणि पुढे ते सर्वांचेच अण्णा झाले, कर्मवीर अण्णा झाले.
अण्णांचे मूळ गाव कोणते होते?
कर्मवीर भाऊराव पाटील यांचे मूळ गाव कर्नाटक राज्यामध्ये दक्षिण कर्नाटक नावाचा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये मूडबिद्री नावाचं गाव होतं. त्यांचं मूळ आडनाव हे देसाई होतं आणि पुढे अण्णांचं हे कुटुंब किंवा त्यांचे पूर्वज हे सांगली जिल्ह्यामध्ये आयतवडे नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये ते आले. त्यांना त्या गावची पाटीलकी मिळाली आणि मग पुढे ते पाटील या आडनावाने प्रसिद्ध झाले.
कर्मवीर अण्णा लहानपणी कसे होते?
म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. तर कर्मवीर अण्णा हे अगदी लहानपणापासून बंडखोर वृत्तीचे होते. त्यांना अन्यायाची प्रचंड चीड होती, न्यायाची चाड होती आणि अस्पृश्यतेबद्दल त्यांना प्रचंड असा राग होता. कुस्ती खेळणे किंवा कुस्ती करणे, व्यायाम करणे, त्यानंतर भटकंती करणे हे त्यांचे आवडते असे त्या ठिकाणी असणारे छंद होते. पोहणे आणि निसर्गामध्ये फिरणे हे त्यांचे आवडते असे छंद होते.
त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता?
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर करवीर नगरीचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्याचा प्रचंड असा त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रभाव होता.
कर्मवीर अण्णांचे शिक्षण किती झाले होते?
कर्मवीर अण्णांचे शिक्षण हे फार झालेले नव्हते. त्या काळचे इंग्रजी सहावे इतके त्यांचे फक्त शिक्षण झाले होते.
अण्णांनी शिक्षण संस्थेची स्थापना का केली?
आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची 4 ऑक्टोबर 1919 रोजी स्थापना केली. आता शिक्षण संस्थेची स्थापना किंवा रयतची स्थापना करण्यामागे उद्देश हाच होता की लोकांनी शिकावं, त्यांचं अज्ञान दूर व्हावं आणि लोक जर शिकले तर त्यांचं मागासलेपणे दूर होऊन ते मूळ प्रवाहामध्ये येतील आणि मूळ प्रवाहामध्ये लोकांना आणणं, त्यांना शिकवणं हाच अण्णांचा शिक्षण संस्था स्थापन करण्यामागे उद्देश होता.
अण्णांना त्यांच्या कार्यात कोणी कोणी साथ दिली?
कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्यांच्या कार्यात रयतेने म्हणजे सामान्य लोकांनी साथ दिली, अनेकांनी त्यांची स्वतःची जागा दिली, काहींनी देणग्या दिल्या. त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील यांची धर्मपत्नी म्हणजे रयत माऊली सौभाग्यवती लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी त्यांना अतिशय मोलाची साथ दिली आणि या संस्थेसाठी वहिनींनी आपल्या अंगावरचे तोळे किंवा दागिने एवढेच नाही तर गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा गहाण ठेवलं आणि अण्णांना त्यांच्या कार्यामध्ये त्यांच्या पत्नीने देखील मोलाची साथ दिली.
रयत शिक्षण संस्थेची सध्याची स्थिती काय आहे?
रयत शिक्षण संस्था ही सध्या आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. आपल्या महाराष्ट्रातील 14 जिल्हे, कर्नाटकातील एक अशा 15 जिल्ह्यामध्ये या संस्थेचं कार्य चालू आहे. सुमारे 4 लाखापेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. 16,000पेक्षा जास्त सेवक त्या ठिकाणी काम करतात आणि शिक्षणाची ज्ञान पंढरी म्हणून रयतची त्या ठिकाणी ओळख आहे आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये रयतचा खूप मोलाचा असा वाटा आहे.
अण्णांचे निधन केव्हा झाले?
कर्मवीर भाऊराव पाटील यांचे निधन पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये 9 मे 1959 रोजी झाले.
अण्णांचा सन्मान जनतेने कसा केला?
जनतेने अण्णांना कर्मवीर ही उपाधी तर दिलीच होती, परंतु भारत सरकारने त्यांना जो काही नागरी सन्मान आहे, तृतीय क्रमांकाचा नागरी सन्मान म्हणजे पद्मभूषण हा पुरस्कार, हा किताब दिला. आणि तत्कालीन पुणे विद्यापीठ म्हणजे आत्ताचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली होती. आणि खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवणारा हा आधुनिक ज्ञान भगीरथ म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन. जय कर्मवीर.